आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आपत्ती व्यवस्थापन क्षमतेत वाढ करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलत 20 मे ते 22 मे 2025 दरम्यान औंध लष्करी तळ, पुणे येथे एक व्यापक लष्करी नागरी समन्वय प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रशिक्षणाचा शेवट मेघ राहत या संयुक्त सरावाने झाला, ज्यामध्ये पूर मदत कार्याचे सर्व पैलू वास्तव परिस्थितीनुसार समाविष्ट करण्यात आले. आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर हे प्रशिक्षण घेण्यात आले. लष्कर, नागरी प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांचे महत्त्वाचे घटक एकत्र येऊन आपत्तीच्या वेळी एकत्रित प्रतिसाद व समन्वय साधण्यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणामध्ये प्रमुख अधिकारी सहभागी झाले होते, ज्यामध्ये major general Anurag Vij, general officer commanding, दक्षिण महाराष्ट्र व गोवा उपक्षेत्र, ब्रिगेडियर शैलेंद्र शर्मा, विशिष्ट सेवा पदक प्राप्त, कमांडर, 330 इन्फंट्री ब्रिगेड, सौ कविता द्विवेदी, IAS, अतिरिक्त आयुक्त, पुणे विभाग, भारतीय हवामान विभागाचे शास्त्रज्ञ, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, पुणे विभाग, पुणे कलेक्टर कार्यालयाचे अधिकारी, NDRF, Pimpri Chinchwad police, RCT आणि अग्निशमन विभाग यांचा समावेश होता. या संयुक्त प्रशिक्षणाद्वारे सर्व घटकांनी आपापला अनुभव शेअर केला, प्रतिसाद क्षमतेत सुधारणा केली आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी एकसंघ दृष्टिकोन विकसित केला. हे लष्करी नागरी समन्वय प्रशिक्षण ही भारतीय लष्कर आणि इतर घटकांच्या एकत्र काम करण्याच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे. नैसर्गिक आपत्तींच्या वेळीस एकत्रित प्रतिसाद आणि समन्वय यांचे महत्त्व अधोरेखित करत कोणत्याही परिस्थितीसाठी सज्ज राहण्याच्या अधिकाऱ्यांच्या सक्रिय दृष्टिकोनाचे हे उदाहरण आहे.